चला सुरू करू आपण क्लास. आज आपला कोणता सब्जेक्ट आहे, कोण सांगल?
English speaking.
English speaking. ठीक आहे, राईट. तर आपण इंग्लिश स्पीकिंग मध्ये सगळ्यात पहिले बघितला होता इंग्रजी वाक्य बनवण्याचा नियम. काय नियम होता तो? इंग्रजी
Subject plus helping verb plus supporting verb plus main verb plus object.
हे हेल्पिंग वर्ब नंतर तुम्ही प्लस सपोर्टिंग वर्ब सांगता ना, ते चुकीचं आहे बरं का. तुम्ही लक्षात घ्या, मी तिथं ऑर केलेला आहे, स्लॅश दिलेला आहे. त्या that means की सपोर्टिंग वर्ब आणि हेल्पिंग वर्ब हे एकच. सपोर्टिंग वर्बलाच हेल्पिंग वर्ब म्हणतात, हेल्पिंग वर्बलाच सपोर्टिंग वर्ब म्हणतात.
हा हा सॉरी सॉरी हो.
ठीक आहे.
हो हो सर.
हा, त्याचा मराठी अर्थ आहे सहाय्यकारी क्रियापद. ठीक आहे. तर मी तुम्हाला नियम शिकवला आणि त्या नियमानुसार आपण इंग्रजीचं बेसिक करतोय क्लिअर, की सब्जेक्ट प्लस सपोर्टिंग वर्ब किंवा helping verb plus main verb plus object. तर आपण बेसिकच्या लेक्चरमध्ये सब्जेक्ट हा पार्ट कंप्लीट केलेला आहे. त्याचा एक पार्ट राहिलेला आहे सब्जेक्टचा, पण मी तो नंतर शिकवेल. ठीक आहे, तो पुढे जाऊन शिकवायचा आहे मला, त्याच्यामुळे मी बाकी ठेवला आहे तो. पण इंग्रजीमध्ये कोणते शब्द हे सब्जेक्ट म्हणून वापरले जातात ते मी तुम्हाला सांगितलंय, बरोबर आहे? सगळ्यांच्या लक्षात आहे? किती लोक, किती किती सब्जेक्ट आहे आपले टोटल इंग्रजीमध्ये?
हो.
दहा सब्जेक्ट आहे इंग्रजीमध्ये. नोट्स पुन्हा वाचा, मी खास तुम्ही अभ्यास करावा त्यासाठी मी स्कॉलरशिप लॉन्च केली, नाही तर मी केलीच नसती.
हो सर.
ठीक आहे, ती अमाऊंट खूपच कमी आहे, पण that's fine. ठीक आहे. सो सब्जेक्ट टोटल दहा आहेत आणि कोणत्याही इंग्रजीच्या वाक्याची सुरुवात ही सब्जेक्टनेच होणार. ठीक आहे, त्याच्यामुळे पहिले सब्जेक्ट पाठ करा तुम्ही. आता पाठ झाले पाहिजे होते एवढ्या दिवसात, कारण की ते काय खूप अवघड आहे असं नाही. आज आपण सुरू करणार आहोत हेल्पिंग वर्ब किंवा सपोर्टिंग वर्ब, ठीक आहे, किंवा वर्ब. हे पूर्ण आपण बेसिक शिकतोय. वर्बचा मेन सिलेबस नाही हा, फक्त काय हे बेसिक आहे तुमच्या लक्षात यावं म्हणून. ठीक आहे. तर बघा, हेल्पिंग वर्ब बघण्यापूर्वी आपल्याला वर्ब बघावं लागेल, बरोबर? कारण हेल्पिंग वर्ब हे वर्बचा काय आहे, प्रकार आहे. ठीक आहे, हा होता आपला नियम. ठीक आहे, आता याच्यामध्ये स्क्रीन दिसते ना सर्वांना?
हो सर.
ठीक आहे, मोठी केली थोडी तुम्हाला दिसायला. ठीक आहे, हा आहे आपला आपला नियम. ठीक आहे, सब्जेक्ट प्लस हेल्पिंग वर्ब किंवा supporting verb plus main verb plus object. ठीक आहे, आणि आपण बेसिक हेच वाक्य शेवटपर्यंत घेणार आहोत. ठीक आहे, आपण एक एक्झाम्पल सेट केलेलं आहे आणि ते एक्झाम्पल नुसार आपण करू. तर ह्या वाक्यामध्ये सब्जेक्ट कोणता आहे? वी आहे. हेल्पिंग वर्ब किंवा सपोर्टिंग वर्ब कोणता आहे? आर आहे. नंतर मेन वर्ब कोणता आहे? लर्निंग. आणि ऑब्जेक्ट काय आहे आपलं? इंग्रजी. बरोबर, इथपर्यंत आलं लक्षात?
हो.
ठीक आहे. तर बघा, आपण व्हर्बचं बेसिक शिकतोय, तर पहिले तुम्ही व्हर्ब म्हणजे काय हे लक्षात घ्या की व्हर्ब म्हणजे क्रियापद. त्याचा मराठी अर्थ आहे क्रियापद. पण मग क्रियापद म्हणजे काय, तर लक्षात घ्या, ज्या शब्दाने ज्या शब्दाने वाक्यातील क्रिया किंवा अवस्था दर्शवलेली असेल त्याला आपण काय म्हणतो? व्हर्ब असे म्हणतो. ज्या शब्दाने वाक्यातील क्रिया किंवा अवस्था दर्शवलेली असेल त्याला आपण व्हर्ब असे म्हणतो. मग तुम्हाला एक्झाम्पल दिलेले बघा, रीड. रीडला आपण मराठीत काय म्हणतो? वाचणे. वाचणे काय आहे? वाचण्याची क्रिया. त्याच्यानंतर राईट. राईट म्हणजे काय? लिहिणे. लिहिण्याची क्रिया. ठीक आहे. ईट. ईट म्हणजे काय? खाणे. खाण्याची क्रिया. स्लीप. स्लीपिंग काय आहे? ही अवस्था आहे, ती क्रिया नाहीये. ठीक आहे, ती अवस्था आहे. तर स्लीप म्हणजे काय? झोपणे. मग यांना आपण काय म्हणतो? व्हर्ब असं म्हणतो. ठीक आहे, काय म्हणतो? Main verb. ठीक आहे, हे मेन व्हर्ब आहे सर सगळे, कारण मेन व्हर्बनेच वाक्यातली क्रिया काय करता? दाखवतात. ठीक आहे, मग प्रत्येक मेन व्हर्बचे चार फॉर्म पडतात. प्रत्येक मेन, हे क्लिअर आहे का नाही समजलं तुम्हाला तरी परत मला विचारा. प्रत्येक मेन व्हर्बचे चार फॉर्म पडतात. काय पडतात? चार फॉर्म पडतात मेन व्हर्बचे. ठीक आहे, म्हणजे भविष्यकाळ, present tense, past tense, future tense, ठीक आहे, आणि चालू असलेली क्रिया. लक्षात आलं? तर आपण त्या टेन्सनुसार तिथं काय वापरतो? मेन व्हर्ब वापरतो. ठीक आहे, पण तो टेन्स कशावरून आपल्याला समजतो तर मी ते सांगतोय तुम्हाला. ठीक आहे, तर आता तुम्ही फक्त मी जे सांगतोय ते लक्षपूर्वक ऐका. प्रत्येक मेन व्हर्बचे प्रत्येक मेन व्हर्बचे चार फॉर्म पडतात. ठीक आहे, आपण त्याला इंग्रजीमध्ये म्हणतो V one, V two, V three आणि व्ही फोर. ठीक आहे, आता तुम्हाला इथं मी एक्झाम्पल दिलंय लर्न. लर्न म्हणजे काय? शिकणे, बरोबर. आता लर्नचे बघा चार फॉर्म कोणते पडतात? लर्न, त्याच्यानंतर लर्न, त्याच्यानंतर लर्न, त्याच्यानंतर लर्निंग. ठीक आहे, अशा प्रकारे व्हर्बचे काय पडतात? चार फॉर्म पडतात. आणि ज्या शब्दाचे ज्या शब्दाचे चार फॉर्म पडत नाही तो व्हर्ब नाही. लक्षात घ्या, ज्या शब्दाचे चार फॉर्म पडत नाही तो व्हर्ब नाही. इथपर्यंत समजलं?
हो.
हा, ठीक आहे. तर आपण आता पुढे जाऊ. तर आता बघा टाइप्स ऑफ व्हर्ब. आता मी हे व्हर्बचे तुम्हाला प्रकार सांगतोय. तुम्हाला व्हर्ब समजलं? मेन व्हर्ब कोणता आणि मेन व्हर्बचे चार फॉर्म पडतात. ठीक आहे, तर व्हर्बचे प्रकार आहेत दोन. लक्षात घ्या, व्हर्बचे प्रकार आहेत दोन. ठीक आहे, मला लिहूच द्या तुम्हाला समजण्यासाठी, हे समजणं खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, हे बघा व्हर्बचे प्रकार आहेत दोन.
हेल्पिंग वर्ब आणि मेन वर्ब. हम्म.
एक कोणता?
मेन वर्ब. ठीक आहे, यालाच काय म्हणतात समानार्थी शब्द?
हम्म.
Lexical verb. MPSC मध्ये फसवतात या शब्दाने, लेक्सिकल वर्बने. लेक्सिकल म्हणजेच मेन वर्ब. ठीक आहे, त्याच्यानंतर सेकंड प्रकार पडतो तुमचा हेल्पिंग वर्ब, त्यालाच आपण काय म्हणतो? Supporting Verb.
Supporting verb.
आणि याला अजून एक शब्द आहे ऑक्झिलरी वर्ब. ठीक आहे, वर्बचे दोन प्रकार कोणते? मेन वर्ब किंवा लेक्सिकल वर्ब आणि सेकंड हेल्पिंग वर्ब किंवा सपोर्टिंग वर्ब. ठीक आहे, तर ह्या मेन वर्बचे किंवा लेक्सिकल वर्बचे अजून दोन प्रकार पडतात, लक्षात घ्या. एक रेग्युलर वर्ब आणि दोन, मी गॅप का दिला ते सांगतो, दोन इरेग्युलर वर्ब. ठीक आहे, आपण ऑक्झिलरी हेल्पिंग वर्बचं बघू. तर आता रेग्युलर वर्ब म्हणजे कोणते, तर बघा लक्षात घ्या. आता रेग्युलर वर्ब म्हणजे कोणते बघा. आता वर्क, वर्क म्हणजे काय सांगा?
काम.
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 स्पीक म्हणजे,
बोलणे.
बोलणे.
आस्क म्हणजे
विचारणे.
सांगणे. ठीक आहे, सांगणे. विचारण्याला म्हणतात टेल, टेल मी. ठीक आहे, आता बघा म्हणजे हे जे शब्द आहे रेग्युलर वर्ब किंवा इरेग्युलर वर्ब मध्ये जे शब्द येतात तेच वाक्यातील क्रिया दाखवण्यासाठी वापरतात आणि तेच मेन वर्ब असतात वाक्यामध्ये. ठीक आहे, हे तर समजलं ना तुम्हाला, त्याच्याविषयी काही डाऊट नाही? तर बघा वर्कचा व्ही वन काय आहे?
नाही.
वर्क. ठीक आहे, नंतर व्ही टू काय आहे? वर्क. ठीक आहे, हा ईडीचा उच्चार. आता अजून एक गोष्ट सांगतो इथं, ईडीचा उच्चार ड म्हणून करत नाही, जे म्हणतात ना सरेंडर्ड, ते गावठी. ठीक आहे, ईडीचा उच्चार हा ट म्हणून करायचा असतो, वर्क. ठीक आहे, आजपर्यंत आपल्याला शिकवलं नाही कोणी. ठीक आहे, मी पण नंतरच शिकलो, मी पण तेच म्हणायचो. ठीक आहे, ईडीचा उच्चार तसा करत नाही. त्याच्यानंतर वर्क आणि नंतर वर्किंग. ठीक आहे, आता बघा वर्क काय आहे? ठीक आहे, वर्क हा व्ही वन आहे, वर्क हा व्ही टू आहे, परत दुसरा वर्क हा व्ही थ्री आहे आणि वर्किंग हा काय आहे? व्ही फोर आहे. ठीक आहे, मग रेग्युलर वर्ब म्हणजे कोणते का ज्या शब्दाच्या शेवटी ईडी प्रत्यय लागतो, ज्या मेन वर्बच्या शेवटी ईडी प्रत्यय लागतो ते असतात रेग्युलर वर्ब. लक्षात ठेवा, ज्या वर्बच्या शेवटी त्याचे चार फॉर्म करत असताना ईडी प्रत्यय लागतो ते असतात रेग्युलर वर्ब. ठीक आहे, आता याच्यात तर तुम्हाला सांगायची गरज नाही. मग इरेग्युलर वर्ब कोणते बघा आता, ईट म्हणजे काय?
सांगा.
खाणे.
खाणे.
खाणे. मग हा ईट काय झाला? व्ही वन, बरोबर? व्ही टू काय झाला?
हो.
एट.
एट.
ठीक आहे. नंतर व्ही थ्री झाला इटन आणि इटिंग. तर इथं ईडी प्रत्यय लागला का?
इटिंग. नाही.
नाही. मग ज्या मेन व्हर्बला ईडी प्रत्यय लागत नाही व ज्यांचे व्ही टू आणि व्ही थ्री हे वेगळे वेगळे असतात ते कोणते असतात? Irregular main verb.
व
कोणते? Irregular main verb.
Irregular.
ठीक आहे. आता लक्षात आले मेन व्हर्बचे दोन प्रकार कोणते? रेग्युलर व्हर्ब आणि इरेग्युलर व्हर्ब. ठीक आहे. हा झाला व्हर्बचा एक प्रकार. व्हर्बचा पहिला प्रकार कोणता? मेन व्हर्ब किंवा लेक्सिकल व्हर्ब. आणि त्याच्यामध्ये आपण बघितलं रेग्युलर व्हर्ब आणि इरेग्युलर व्हर्ब. याचा पूर्ण चॅप्टर आपल्याला शिकायचा आहे, मी बेसिक शिकवतोय म्हणून मी ते सांगत नाहीये. ठीक आहे. सो आता पुढं बघा, आता व्हर्बचा सेकंड प्रकार पडतो हेल्पिंग व्हर्ब किंवा सपोर्टिंग व्हर्ब किंवा ऑक्झिलरी व्हर्ब. ठीक आहे. आणि यालाच आपण काय म्हणतो, याच हेल्पिंग व्हर्ब वरून किंवा ऑक्झिलरी व्हर्ब वरून किंवा सपोर्टिंग व्हर्ब वरून वाक्यातील मेन व्हर्ब कोणता वापरायचा, व्ही वन वापरायचा, व्ही टू वापरायचा का व्ही थ्री वापरायचा किंवा व्ही फोर वापरायचा, हे कशावरून ठरतं? तर या हेल्पिंग व्हर्ब किंवा सपोर्टिंग व्हर्ब वरून ठरतं. ठीक आहे. म्हणजे हे बघा, हा जो आर आहे ना, या आर मुळे इथं लर्निंग आला. मला मागच्या लेक्चरला कधीतरी कोणीतरी क्वेश्चन विचारला होता, मला लक्षात नाही येते, पण का लर्निंग आलं त्याचं रिझन आहे का या सपोर्टिंग व्हर्ब मुळे हा लर्निंग आला. ठीक आहे. तर हेल्पिंग व्हर्ब आपल्याला खूप महत्वाचा आहे वाक्याचा काळ कोणता आहे हे समजण्यासाठी. म्हणजे ते वाक्य प्रेझेंट टेन्सचं आहे, ते वाक्य पास्ट टेन्सचं आहे की ते वाक्य फ्युचर टेन्सचं आहे, किंवा प्रेझेंट टेन्स मध्ये क्रिया चालू आहे, पास्ट मध्ये क्रिया चालू होती किंवा फ्युचर मध्ये क्रिया चालू असेल, हे कशावरून आपल्याला समजतं? तर हे समजतं हेल्पिंग व्हर्ब किंवा सपोर्टिंग व्हर्ब किंवा ऑक्झिलरी व्हर्ब वरून. आणि याच्यावरूनच आपल्याला मेन व्हर्बचा कोणता फॉर्म वापरायचा आहे हे शिकावं लागतं. आणि मेन व्हर्ब त्यालाच म्हणतात की ज्या ज्या व्हर्बचे चार फॉर्म पडतात. जर कोणत्या मेन व्हर्बचे चार फॉर्म पडत नसतील तर तो मेन व्हर्ब नाही. ठीक आहे. इथपर्यंत समजलं सगळ्यांना? पहिले मला सांगा इथपर्यंत समजलं का? काहीही डाऊट असेल मला परत विचारा, कारण हा चॅप्टर हा चॅप्टर इतका महत्वाचा आहे की याचा यूज तुम्हाला फ्युचरमध्ये कधीही म्हणजे नियमितपणे होईल, म्हणून मी विचारतोय.
हो सर.
मी नोट्स तुम्हाला देणारच आहे, याच्या लगेच देणार आहेत, कारण हा चॅप्टर इम्पॉर्टंट आहे. समजलंय सगळ्यांना?
हो सर.
ठीक आहे, चलो नेक्स्ट.
आता बघा, आता आपल्याला सुरू करायचं आहे, पुढं शिकायचं आहे हेल्पिंग व्हर्ब. ठीक आहे, हेल्पिंग व्हर्ब आपल्याला शिकायचं आहे. तर बघा, हेल्पिंग व्हर्ब हा कशाचा प्रकार आहे? व्हर्बचा प्रकार आहे. तर या हेल्पिंग व्हर्बला सपोर्टिंग व्हर्ब असं म्हणतात, हेल्पिंग व्हर्बलाच ऑक्झिलरी व्हर्ब म्हणतात. ठीक आहे, हे तिघही समानार्थी शब्द आहे. मराठीत याचा अर्थ होतो सहाय्यकारी क्रियापद, क्रियापदाला मदत करणारे सहाय्यकारी क्रियापद. ठीक आहे, मग या हेल्पिंग व्हर्ब मध्ये पुन्हा दोन प्रकार पडतात. ठीक आहे, लक्ष द्या आता या लेक पुढून पुढच्या लेक्चरवर. हेल्पिंग व्हर्बचे पुन्हा दोन प्रकार पडतात, कोणाला सांगता येईल? चल मी सांगतो. प्रायमरी ऑक्झिलरी व्हर्ब आणि सेकंड आहे मॉडल ऑक्झिलरी व्हर्ब. हे कसले प्रकार आहेत? हे आहेत हेल्पिंग व्हर्बचे प्रकार. ठीक आहे, तर आपण आता हे शिकणार आहोत. हे आजच्या लेक्चरमध्ये कंप्लीट होणार नाही, पण मी एक प्रकार तुम्हाला शिकवून देतो. ठीक आहे, आणि मग दोन मिनिटं मला बोलायचं आहे तुमच्याशी, तर मग मी बोलेल तेव्हा. ठीक आहे, तर बघा, प्रायमरी ऑक्झिलरी व्हर्ब मध्ये येतात टू बी, टू बीची रूप, टू बीची जी पण रूप आहेत. ठीक आहे, टू बी म्हणजे काय? करणे. ठीक आहे, करणे. ठीक आहे, करणे किंवा आहे, हे काय कशाला म्हणतात? टू बी ला म्हणतात. आणि या टू बी मध्ये तीन प्रकार पडतात. ठीक आहे, म्हणजे प्रायमरी असं समजा की प्रायमरी ऑक्झिलरी व्हर्बचे तीन प्रकार पडतात. ठीक आहे, मी जेवढं सोपं करून सांगता येईल तुम्हाला तेवढं सांगतो आहे. जिथेही अडलं मला लगेच विचारा, मला अडचण नाही. ठीक आहे, टू बी. ठीक आहे, हा एक प्रकार आहे. याच्यात येणारे व्हर्ब सांगतो तुम्हाला. Am, is, are, was and were. हे कशात येतात? टू बी मध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर बी येतो टू have. ठीक आहे, याच्यामध्ये काय येतं? Have, has आणि हॅड. ठीक आहे, आणि थर्ड वन येतो टू do. कोणता येतो? To do. याच्यात येतं do, does and सांगा did.
This.
Did. ठीक आहे, हे धीस वगैरे काय आहे, धीस the वगैरे हे सगळं आपल्याला शिकायचं आहे, थोडं हळूवार चाला. ठीक आहे, तर आपल्याला प्रायमरी ऑक्झिलरी व्हर्ब, ठीक आहे, म्हणजे हेल्पिंग व्हर्ब मध्ये हे सगळं बघायचं आहे. आपल्याला टू बीचं am is are was were बघायचंय, आपल्याला टू हॅवचं have has had बघायचंय, टू डूचं do does did बघायचं आहे. आणि मॉडेल ऑक्झिलरी मध्ये येतं बघा, तुम्हाला दाखव सांगतो आता. मॉडेल ऑक्झिलरी मध्ये can, could, Will, would, shall, should. ठीक आहे. अजून बरेच आहेत त्या मॉडेल ऑक्झिलरी, सगळ्या शिकायचं आपल्याला ते. ठीक आहे. आणि हे बेसिक आहे, हे काय आहे? हे बेसिक आहे. ठीक आहे. तर बघा, हे आपल्याला शिकायचं आहे आणि याच्याने आपलं पुढचं लेक्चर सुरू होणार. पण त्याच्या पहिले तुमच्या या सगळ्या कन्सेप्ट ज्या मी आतापर्यंत सांगितल्या, माझ्या नोट्स ज्या तुम्हाला मिळतील त्या वाचा तुम्ही. ठीक आहे. आणि हे आपल्याला पुढच्या लेक्चरला घ्यायचं आहे. तर मी जे आतापर्यंत तुम्हाला शिकवलं ते तुम्हाला समजलं का व्हर्बचं?
हो सर.
काही डाऊट कोणाला
हो सर. नाही.
नाही ना? मग पुढच्या लेक्चरला मी डायरेक्ट व्हर्ब शिकवायला सुरू करू ना, म्हणजे प्रायमरी ऑक्झिलरी. तरी तुम्हाला तरी तुम्हाला काही अडचण आली त्यावेळे किंवा काय तर मला विचारा.
हो चालेल सर.
प्रगती, आदिती, ठीक आहे. आपला क्लास एक जरी जण आला तरी आपला क्लास सुरू राहणार म्हणजे राहणार. ठीक आहे. त्याच्यानंतर मला फक्त एक सांगायचं होतं, मी ती गोष्ट सांगणार नव्हतो, पण मला माझ्या स्टाफने फारच हे केलं, त्याच्यामुळे मला सांगावं लागतंय की AVS Technology कडून काही पेड कोर्सेस आम्ही सुरू करत आहोत, म्हणजे व्हिडिओ एडिटिंग, इंग्लिश स्पीकिंग. त्याच्यानंतर कारण इंग्लिश स्पीकिंगची पुढची स्टेज आहे ती, इथं तुम्हाला इंग्लिश स्पीकिंग पूर्ण शिकायला मिळणारच आहे, पण त्या केसमध्ये तिथं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट वगैरे, प्रॅक्टिस घेणं वगैरे त्या सगळ्या गोष्टी आहेत. तर बरेचसे पेड कोर्सेस आम्ही सुरू केलेले आहेत. तर त्या बाबतीत तुम्हाला फोन येतील तर तो तुमचा डिसिजन आहे, तुमचा कॉल आहे. तुम्ही हा क्लास करतायत म्हणून तुम्ही ते कोर्सेस करावे असं नाही. तुम्ही तुमची तिच्छ तुमची इच्छा तिथं तुम्ही स्पष्टपणे सांगू शकतात. ठीक आहे. किंवा तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही करू पण शकतात. ओके. शिकवणारा मीच राहणार आहे, त्याबद्दल डाऊट नाही, पण मला माझ्या ह्या क्लासमध्ये त्या गोष्टी सांगायच्या नव्हत्या. ठीक आहे. कारण हा माझा पर्सनल प्रोजेक्ट आहे, हे जे फ्री लर्निंगचे क्लास आहे हा माझा पर्सनल प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यामुळे तो मीच शिकवतो. पहिले मी एक्सपर्टकडे देणार होतो त्या गोष्टी त्या त्या विषयाच्या, पण मी त्या दिल्या नाहीत. ठीक आहे. सो तुम्हाला शिकवण्याचा आणि त्याचा काही संबंध नाही. फक्त तुम्हाला मी एवढ्यामुळे सांगितलं का अननोन नंबरवरून फोन आले किंवा असे काही फोन आले तर असं तुमच्या माहितीसाठी का तुम्हाला माहित असावं का फोन येणार होते म्हणून. ठीक आहे. तर मी फक्त तेवढ्यासाठी तुम्हाला सांगितलं. ओके. आणि सेकंड थिंग की तुम्ही इंग्लिशचा आपलं सिलेबस बघूच राहिले कशा पद्धतीने पुढे जातोय, तर मला असं वाटतंय का आठवड्यामध्ये दोन वेळेस इंग्लिशचे लेक्चर व्हायला हवे
हो सर, मी तेच सांगणार होते. <laughs>
असं मला वाटतंय थोडं, कारण मला ते रिव्हिजनला जड जाऊ राहिलं थोडं, मध्ये गॅप आला ना परत मंडेला ते मागचं रिकॉल करणं खूप हे होऊन जातं.
हो सर. <clears throat> आठ दिवसाचा गॅपमुळे थोडस विसरल्या जातंय.
हा, विसरलं जातंय ते. ठीक आहे ना. ते कसं म्हणजे ऍटलिस्ट सेकंड लेक्चरला रिव्हिजन तरी होईल. आणि जी रिव्हिजन आपण शुक्रवारी घेणार होतो तर माझा असं ओपिनियन आहे की ठीक आहे, तर मग आपण असं करूयात का रिव्हिजनचं तर तुम्हाला माहिती आहे का रिव्हिजन तर मी घेणारच, ठीक आहे, पण आणि हाय त्याच टायमिंगला सगळ्या गोष्टी होतील, त्याच्यात काही विषय नाही. फक्त आपण काय करूयात, फ्रायडेला इंग्लिशचं करू परत रिपीट आणि शुक्रवार सॅटर्डेला रिव्हिजन करू, म्हणजे संडेचीच एक सुट्टी मिळेल आणि मंडेला परत आपलं इंग्लिश राहील, त्याच्यामुळं ते समजणं आणि थोडं क्लिअर होतील गोष्ट. कारण आता असंही काही प्रॉब्लेम नसावा मला शिवजयंती नंतर कोणालाच काही.
अ, नाही सर, काही प्रॉब्लेम नाही.
काय सगळ्यांना काय वाटतं? आदिती सांगा, प्रगती, सपना.
हो सर, चालेल.
प्रगती चालेल, कारण आपण शिकतोय शिक ओके ओके thank you.
हो.
आपण शिकतो आहे खूप चांगल्या लेवलचं, पण प्रॉब्लेम काय होतोय की मलाही वाटलं होतं की प्रॉब्लेम येणार नाही, पण मला स्वतःला तसं जाणवायला लागलं. त्यामुळं ते मागचं रिकॉल करण्यासाठी आठवड्यातून दोनदा इंग्लिशचं लेक्चर होईल, ठीक आहे. आणि इंग्लिशचे लेक्चर आपल्याला जेवढे वाढवता येतील तेवढे आपण वाढवणार. हार्डवेअर आपलं पंधरा ते वीस दिवसामध्ये हार्डवेअर क्लिअर पूर्ण समजून संपेल, असं नाही का घाईमध्ये संपेल, ठीक आहे, पूर्ण समजून संपेल. आणि जर काही अडचण आलीच तर तुम्हाला दोन महिन्याचा जवळपास तुमच्याकडे पिरियड आहे, ठीक आहे, काही प्रॉब्लेम आला तुम्ही डायरेक्टली मला विचारू शकतात. असाही मी आता सगळ्यांसाठी काय म्हणता ना, तुमच्या कोणाच्याही पर्सनल कम्प्युटरला लॅपटॉपला प्रॉब्लेम आला तरी तुम्ही मला विचारू शकतात, ठीक आहे, मी तुम्हाला सोल्युशन सांगू शकतो फोनवर. आणि आपल्या हार्डवेअरचे बरेचसे लेक्चर झाल्यानंतर ऑब्व्हियसली तुम्हाला त्या गोष्टी जमतीलच, त्यामुळं त्याबद्दल काही शंका नाही. तर आपल्याला कंप्लीट काय म्हणता ना, आपलं पोर्शनही वेळेत संपावं आणि तुम्हालाही चांगलं समजावं, म्हणजे घाई करण्याची वेळ येऊ नये माझ्यावर. त्यामुळे असा डिसिजन घेतला मी की आपण दोन वेळेस इंग्लिशचं लेक्चर घेऊयात आणि जेवढं बेटर आपल्याला शिकता येईल तेवढं बेटर आपण शिकूयात, ठीक आहे. तर आपण थांबायचं आज इथं. हा क्लास झाल्यानंतर मी लगेचच नोट्स टाकणार आहे, तरीही कोणाला नोट्स नाही मिळाली मला पर्सनली मेसेज करा, आजच टाकणार आहे मी नोट्स शुअर. पण आज जर कोणी असं असेल की नोट्स नाही मिळाली तर त्याने मला पर्सनली मेसेज टाका. ओके, चला थांबायचं इथं.
अ, सर एक विचारायचं होतं.
बोला मॅडम.
अ, फक्त इंग्लिशच्याच नोट्स देताय की सर्व सब्जेक्ट जे शिकवताय सगळ्यांचे नोट्स?
नाही, सगळ्यांच्या द्यायच्या आहेत मॅडम, पण माझ्या थोडं वेळेच्या अभावी माझी कम्प्युटर हार्डवेअरची आणि सॉफ्टवेअरच्या नोट्स रेडी नाही आहेत, ए आयच्या रेडी आहेत माझ्या, ठीक आहे
ओके. <clears throat>
ठीक आहे. नोट्स सगळ्याच मिळणार आहेत तुम्हाला, त्याच्याबद्दल अजिबात काळजी
ओके.
सर,
नसावी. बोला कोण?
इंग्लिशचे एक अजून लेक्चर फ्रायडेला राहणार आहे ना?
हो,
Okay sir.
पण त्याचा अर्थ असा नाही का रिव्हिजन लेक्चर बुडवायचं, मी सर्टिफिकेट देणार नाही त्याच्याशिवाय. एखाद्या दिवशी ठीक आहे काम असू शकतं.
रिव्हिजन लेक्चर अटेंड करावंच लागेल. त्याचा बेनिफिट तुम्हाला आत्ता लक्षात नाही येणार, पण let see. ठीक आहे. सो आपण इथं थांबूयात. सगळ्यांना समजला असेल. नोट्स रीड करा चांगल्या. ठीक आहे. माझ्याकडे प्रिंटआउट देणं पॉसिबल नाही आहे, कारण आपण जवळ एकाच ठिकाणी राहत नाही. त्यामुळे ज्या पद्धतीने मला प्रोव्हाइड करता येत आहेत मी करतोय. ठीक आहे सर, चला, thank you very much. Okay.
Okay sir, thank you.
Okay, चला.